रब्बी हंगामातील प्रमुख पीक असलेल्या ज्वारीची यंदा राज्यात आतापर्यंत तेरा लाख एकसष्ट हजार हेक्टरवर पेरणी झाली आहे. गतवर्षी पंधरा लाख चाळीस हजार हेक्टरवर ज्वारीचं उत्पादन घेतलं गेलं. त्यामुळे आतापर्यंतच्या ज्वारी पेरणीचा विचार केल्यास राज्यात एक लाख ऐंशी हेक्टर क्षेत्र कमी झालंय. पेरणी कालावधी संपल्याने आता यंदा क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता नाहीये. घटत्या क्षेत्राचा चारा उत्पादनासह अन्नधान्य उत्पादनावरही परिणाम होणार असल्याचं चित्र आहे. मागील सव्वीस वर्षात राज्यात ज्वारीचं सुमारे अठरा लाख हेक्टर क्षेत्र कमी झालंय. राज्यात ज्वारीचं क्षेत्र घटत असल्याने कृषी विभागाकडून सरासरी क्षेत्रही कमी केलं जात आहे. यंदा राज्याचं चौदा लाख पंच्याण्णव हजार सातशे ब्याण्णव हेक्टर सरासरी क्षेत्र आहे. यंदा सरासरीच्या एक्क्याण्णव टक्के म्हणजेच तेरा लाख एकसष्ट हजार हेक्टरवर आतापर्यंत पेरणी झाली आहे. कृषी विभागाने अजून अंतिम अहवाल प्रसिद्ध केला नसला तरी पेरणी कालावधी संपलेला असल्याने आता ज्वारीचं क्षेत्र वाढण्याची शक्यता नाहीये. मागील सव्वीस वर्षातील उत्पादनाचा विचार केला तर राज्यात ज्वारीच्या क्षेत्रात तब्बल अठरा लाख तेवीस हजार हेक्टरने घट झाली आहे. दोन हजार एक ते दोन हजार दोन साली रब्बी ज्वारीची एकतीस लाख चौऱ्याऐंशी हजार हेक्टरवर पेरणी झाली होती. ज्वारीचा पट्टा असलेल्या अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव जिल्ह्यात पेरणी क्षेत्र वर्षागणिक घटत चाललंय.